समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Diwali सण हा भारतातील हिंदू धर्मीयांचा सर्वात मोठा सण मानला जातो. हा सण आनंदानं साजरा व्हावा यासाठी अनेक जण सोन्या चांदीचे दागिने खरेदी करत असतात. पण ही खरेदी करताना ग्राहकानं रेट तोडून स्वस्त वस्तू खरेदीपेक्षा क्वालिटीला महत्त्व देणं गरजेचं आहे. फुरसुंगी पुणे येथील आराध्या ज्वेलर्समध्ये खास दिवाळीनिमित्त विविध व्हरायटीचे दागिने उपलब्ध आहेत. शिवाय खरेदीसाठी येणाऱ्या प्रत्येक ग्राहकास आकर्षक कातडी बॅग भेट देण्यात येणार आहे. तर महिला भगिनींसाठी लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलंय. यातील विजेत्या दहा भाग्यवान महिला भगिनींना सोन्याची नथ भेट देण्यात येणार आहे. या शोरूममध्ये विविध व्हरायटीमध्ये सोने आणि चांदीचे दागिने उपलब्ध आहेत. त्यामुळे दरापेक्षा क्वालिटीला महत्त्व देऊन कुटुंबीय आणि हितचिंतकांची दिवाळी आनंदी करण्यासाठी आजच संपर्क करा, असं आवाहन ज्वेलर्सचे संचालक श्री आनंदराव पुजारी मोबाईल सत्तर तीस चौसष्ट छप्पन्न पासष्ट या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी निलेश पांचाळ आणि सोमनाथ काळे, फुरसुंगी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.